नमस्कार शिकव शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी जरा वेगळाच विषय, ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या. खवळल नांतरा फुटली ना कधी माया, तर पडते उन्हात तरी दिली सणा छाया, तरी दिली सणा छाया. छळरूपी उन्हाच्या त्या, छळरूपी उन्हाच्या त्या असाय झाल्यात झळा, हृदयाची झाली राख देही भडकल्या ज्वाळा, देही भडकल्या ज्वाळा. पाषाणी हृदय तुझा ओलावान त्यास थोडा, लेखले तू नीत मज तुझ्या पायातला जोडा, तुझ्या पायातला जोडा. जागले ना प्रेममणी नाही आली तुला किव, ओळखताला नाही माझ्या मनातला भाव, माझ्या मनातला भाव. असला जरी मानवा पशु सम तुझ मन, ओंजळीतून सांडल शुद्ध प्रेमाचं तू धन, शुद्ध प्रेमाचं तू धन. गर्व आणि अहंकार जीवाला ग झाले सखे, अहंपणाचे दाटले तुझ्या डोळ्यापुढे.
धुके, तुझ्या डोळ्या पुढे धुके. दरवळला ना कधी आपुलकीचा तो गंध, दुःखाच्या मी सागरात लुटलास तू आनंद, लुटलास तू आनंद. पाऊलो पावली झालं जगान हे अवघड, वीट आला जीवनाचा आयुष्य लईल वाढ, आयुष्य लईल वाढ. थकलय मन माझा, देहाजी झालाय सारा, हृदय लागली आगनय नियश्रूच्या धारा, नय नियश्रूच्या धारा, नय नियश्रूच्या धारा. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.